नमस्कार, आज आपण बघणार आहोत ArcGIS मध्ये Mosaic हा Tool कसा वापरायचा. त्यासाठी सर्वप्रथम आपण ArcGIS हे ॲप ओपन करून घेऊया. आता Mosaic म्हणजे जर आपल्याकडे 4-5 इमेजेस असतील तर आपल्याला एकत्र करायचे असतील तर आपण Mosaic या टूलने त्या एकत्र करू शकतो. इन शॉर्ट Mosaic म्हणजे सगळ्या इमेजेस merge करणे. तर आपण आता बघूया आपण Mosaic Tool हा कसा वापरायचा. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले आपला जो डेटा आहे तो ॲड करावा लागेल. तो इथे वरती ॲड डेटा म्हणून ऑप्शन आहे, तिथून आपण आपला डेटा ॲड करूया. तुमचा डेटा ज्याही फोल्डरमध्ये ठेवला असेल तुम्ही तिकडून तो ॲड करून घेऊ शकता. तर आता माझ्याकडे काही डेमच्या टाईल्स आहेत, त्या मी इथे ॲड केल्या. आपण बघू शकतो या 4 वेगवेगळ्या टाईल्स आहेत, त्या आपल्याला merge करायच्या आहेत किंवा एकत्र करायच्या आहेत. त्यासाठी आपण Mosaic हे Tool वापरणार आहोत. आपल्याला या इमेजेस Mosaic करायच्या आहेत, त्याच्या पहिले आपल्याला काही गोष्टी त्या इमेजबद्दल बघावं लागतील. जसं की आपण त्याच्या प्रॉपर्टीजमध्ये जाऊन त्याचे नंबर ऑफ बँड्स आणि त्याचा पिक्सल टाईप काय आहे ते बघूया. आता आपल्याला इथे दिसत आहे नंबर ऑफ बँड्स हा 1 आहे आणि पिक्सल टाईप हा 16 बिट आहे. साइन्ड इंटिजर म्हणून याचा पिक्सल टाईप आहे. तसंच आपण दुसऱ्या टाईलचंही बघूया. नंबर ऑफ बँड 1 आणि पिक्सल टाईप साइन इंटिजर असा आहे. आपण प्रत्येक इमेजचे पिक्सल टाईप आणि नंबर ऑफ बँड्स बघून घेऊया, कारण आपल्याला Mosaic करताना ह्या सगळ्या गोष्टी तिथे फिल करायच्या असतात. त्यामुळे कोणत्याही इमेजच्या प्रॉपर्टीज बघणं हे खूप गरजेचं आहे. तर आता आपण या टाईल्सला Mosaic करूया. तर इथे वरती आपल्याला आर्क Tool बॉक्स नावाचं एक ऑप्शन दिसतं आहे, तिकडे क्लिक करूया आणि त्यानंतर आपल्या इथे असा आर्क Tool बॉक्स ओपन होईल. आता आर्क Tool बॉक्समध्ये आपल्याला इथे डेटा मॅनेजमेंट Tool दिसत आहे, तिथे आपण क्लिक करूया आणि त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करून तिथेच रास्टर नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, तिथे इथे प्लसला क्लिक करूया आणि त्या रास्टरमध्ये आपल्याला पाहिजे रास्टर डेटा सेट.
तर रास्टर डेटा सेटमध्ये नंतर आपल्याला इथे खाली Mosaic आणि Mosaic टू न्यू रास्टर असे दोन ऑप्शन्स आहे. आपल्याला या चार इमेजपासून एक नवीन IMAGE बनवायची आहे, म्हणून आपण इथे Mosaic टू न्यू रास्टरवर डबल क्लिक करूया. त्यानंतर आपल्याला इनपुट रास्टर करायचं आहे. तर आपल्या ज्याही चार फाईल्स इथे लेयर्समध्ये ॲड आहेत ते आपल्याला इथे इनपुट करायचे आहेत. तर आपण चारही फाईल इथे, चारही इमेजेस इथे इनपुट करून घेऊया. आणि त्यानंतर तुम्हाला ज्याही ठिकाणी तुमची फाईल सेव्ह करायची आहे तिथलं असं आउटपुट लोकेशन इथे देऊन द्यायचं. आणि मग इथे एक्सटेन्शनमध्ये मी Mosaic नाव दिलं आहे. आणि आपण नंबर ऑफ बँड्स प्रॉपर्टीजमध्ये बघितले होते, तिथे एक होता, तर मी इथे नंबर ऑफ बँड्सच्या इथे एक असं देते. आणि आपल्याला Mosaic कलर मॅप मोड हा चेंज करायचा आहे, तो ऑप्शनल आहे, तर मी इथे मॅच असा ठेवला आहे. आणि आपला पिक्सेल टाईप अनसाइन्ड होता, तर इथे अनसाइन्ड नाही आहे, तर मग आपण तो जसा आहे तसाच राहू देऊ. आणि आपण सगळ्या इन्फॉर्मेशन फिल केली आहे म्हणून आपण इथे ओके करूया. तर आपण बघू शकतो आपली इथे खाली Mosaic टू न्यू रास्टर इथे राईट क्लिक आलं आहे, म्हणजे आपली ही प्रोसेस झाली आहे. आपण ह्या जुन्या लेयर्स आपण बंद करून बघूया. आता हे बघा, ही आपली इथे लेयरमध्ये Mosaic नावाची एक फाईल ॲड झाली, एक लेयर ॲड झाली आहे. तीच आपण पूर्ण merge केलेली लेयर आहे, म्हणजे Mosaic केलेली लेयर आहे. धन्यवाद. तर अशा प्रकारे आज आपण शिकलो की इमेजेसला Mosaic कसं करायचं.